नाही कुणाच्या बापाचा.
हा रस्ता आहे.
हा आपण.
हे बाकी कुठं भाऊ कुठं आहे?
आणि टोटल हे कब्जे केलेले आहेत, टोटल कब्जे खाणं चालू केलेले आहे लोकांनी. सगळ्यात महत्वाचा थोडका बांधकाम सुरू करणे आणि त्याच्यानंतर दोन्ही पैसा काढणे. आणि आम्हा पब्लिकला म्हणले की तुम्ही वर्गणीतून लोक वर्गणी जमा करून रस्ता खरेदी करा म्हणे. लोक वर्गणी करून हे शिकवतात आम्हाला रस्ता खरेदी करायला. हा, आम्हाला पैसे द्यायला मागते, पब्लिकला मागते पैसे. हा, हे आणि जे त्यांच्या मालक आहे प्लॉट विकणारा, त्या मालकांनी आणि यांनी षडयंत्र रचून हे प्रकरण केलेलं आहे. सर्वात गुन्हेगार पहिले हे, त्याच्यानंतर यांचा मालक आहे. दिशा स्वराज सोसायटीने काम थांबवलं, यांना अडचण काय ती अडचण काय आहे तुम्हाला? ही रस्त्यामधले रस्ते विकून खाणं चालू केलेलं आहे. आणि जो हे प्लॉट मालक आहे हे आम्हाला दहा लाख रुपये मागितलेले आहेत. दहा लाख रुपये द्या, तुम्ही घेऊन टाका म्हणे.
एक मिनिट.
जे आज रस्त्यासाठी आंदोलन करण्यात आलं, तुमच्या प्रमुख मागणी काय होती नेमकं, कशा संदर्भात तुम्ही?
हे समोरून दिशा स्वराज सोसायटी आहे, त्याच्यानंतर पाठीमागच्या एरियांना आम्हाला इथून कुठेही एक पण रस्ता दिलेला नाही. सोसायटीवाले सांगतात आम्ही इथपर्यंत रस्ता दिलोय. आणि हे प्रायव्हेट बाळू सेठ म्हणून, बाळू जैन म्हणून आहेत, त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. आणि ते म्हणजे आमचे आम्ही ज इथून देणार नाही जागा, तर आम्ही जायचं कुठं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पब्लिक त्याच्यासाठी बाहेर आले. आणि हे पूर्णपणे अनलिगली काम चालू आहे. हे डीपी रोड आहे चाळीस फुटाचा, तर इथं पूर्ण अनलिगली काम चालू आहे. आणि कब्जे, ज्याची धातिंगिरी चालते, ज्याच्याकडे पैसा आहे त्याचंच काम चालू आहे.
तुम्ही या संदर्भात महानगरपालिकेला काही निवेदन वगैरे दिले होते?
दिलेले आहे, दिलेलं आहे. या जागेवर स्टेवर आलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे सोसायटीचं इथून पुढं जागा आहे. पाठीमागं भारतनगर यांना कुठूनच रस्ता नाही, मोठी गाडी जायला नाही, कंटेनर जात नाही, अथवा टँकर पण जात नाही.
हम्म.
एवढी परिस्थिती बेकार आहे. आणि हे समोर काम चालू आहे, ते धतिंगिरी चालू आहे, सगळे सगळे कब्जा
तर महानगरपालिके महानगरपालिका जे अधिकारी आले त्यांना डॉक्युमेंट दाखवले तुम्ही चाळीस फीटात रस्ता म्हणून.
अधिकारी आलेले आहेत, हा दाखवलेले आहेत. नंतर हे आमचे सहकार्य,
सरदे मामा, सरदे मामा.
त्याच्यानंतर
सर्वोदय मामा काय सांगणार, हे हे जे रस्ता आहे
काय आमच्या आमची एकच मागणी आहे, फक्त कसं की आम्हाला या जायला रोड पाहिजे. आमच्या शाळेतले शाळेतले विद्यार्थी हे मुलं हे लहान लहान मुलं हे चिखला पाण्यातून आम्ही कसं कसं जायचंय?
हम्म.
हो.
पाठीमागं मोठी शाळा गेलेली आहे शकील पटेलनी, तिथं व्हॅन जायला जागा नाही, मोटरसायकल जात नाही.
तर शाळा कुण्या बेसवर केलेली त्यांनी? पाठीमागे ॲम्ब्युलन्स जात नाही, इमर्जन्सी कुठलंच काहीच नाही.
एखादं कोणी बिमार पडलं,
बरं
काही
काही झालं तर
शाळा
झालं तर कुठलं
कुठून जाणार?
ती शाळा कोणाच्या मालकीची आहे शाळा?
डिलिव्हरीसाठी पेशंट घेऊन जायचं म्हणलं तरी शकील अब्दुल सत्तार,
ते अब्दुल सत्तारच्या नावाची आहे.
त्यांचे नाव?
पण शकील पटेलची होती, आता अब्दुल सत्तारने विकत घेतली ती
हां, शकील पटेलचे होते, अब्दुल सत्तारने घेतली.
हा, ते शाळेत झालं
तिथं व्हॅन पण जायला जागा नाही, पार्किंगला जागा नाही शाळेला.
शाळेला. हा,
मग शाळा कुण्या बेसवर चालू केली त्यांनी? मग यांनी त्यांनीच प्लॉट विकले आणि त्यांनीच कब्जेदारी केली. आणि आता
तरी.
प्रश एक मिनिट थांबा, मला बोलू दे.
राहिले रस्त्यातले
हम्म.
प्रशासनाला ही नम्र विनंती आहे की आता छ- छत्रपती संभाजीनगर इथे रोड मोकळे करायला एवढ्या आ- अधिकृत अ, याचं चालू अ, पूर्ण याच्यावर चालू आहे, तर इथल्या रोडाचे श्वास मोकळे करा. वाटल्यास काही आमचे गोट्टे बिट्टे जात असतील ते सुद्धा मोकळे करा, की त्याने करून कुठेतरी आपला छत्रपती संभाजीनगर हे चांगलं दिसायला पाहिजे ना. काहीतरी यायला जायला जर रस्ते नसतील. वृद्ध
बरी वाडा वार्डामध्ये एवढा मोठा प्रश्न बिकट असताना इथं लोकप्रतिनिधी माजी नगरसेवक दिसत नाही.
आले आले आले
आलेले आहे. माझी नका विचारतायत
हम्म.
हे बघा, हे त्यांचे डॉक्युमेंट बघा.
की आमच्याकडे इकडे जाण्यासाठी रस्ता काय आहे?
हा,
ही पंचवीस वर्ष सोसायटी जुनी होती, दोन मिनिट, पहिले रस्ते सोडलेले होते.
माग माग
नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. हा जो रस्त्यासाठी जो संघर्ष चालू आहे याच्या मागचं काय कारण?
एक पंचवीस दहा बारा वर्षापूर्वी पूर्वीचा जर भाग बघितला तर ह्या वस्तीमध्ये अतिक्रम झालेला आहे. जे गुंड लोक आहे, जे पैसेवाले लोक आहे किंवा दमदाटी करून हा जो रस्ता होता हा त्यांनी हडप केलेला आहे आणि त्याच्यावर प्लॉटिंग टाकून हा विकून टाकलेला आहे. हे नागरिक जवळजवळ पंचवीस तीस वर्षांनी इथं राहत आहे. या दोन हजार तेरामध्ये याच्यावर स्टे पण सुद्धा आलेला आहे. पण स्टे स्टे असून सुद्धा ते ब- पैशाच्या जोरावर किंवा हिमतीच्या जोरावर हे प्लॉट विकून टाकताय, विकून टाकून जनतेला त्रास देत आहे. या लोकांची मागणी ही एवढीच आहे की आम्हाला दोन रस्ते द्या, एक डीपी जवळचा द्या किंवा तिकडून द्या, जेणेकरून आमचे मुलं बाळं आम्हाला सोयीस्कर जाण्यासाठी योग्य मार्ग राहील. पण हे लोक ऐकत नाही.
महानगरपालिका प्रशासनात काय भूमिका घेणार तुम्ही पण आणि महानगरपालिका?
नाही, आता आता सध्या मी वावळे साहेबांना फोन लावला, वावळे साहेब मिटिंगमध्ये, सोनवणे मॅडमलाही फोन लावला, त्या पण मिटिंगमध्ये. आम्ही स्टेची ऑर्डर कॉफी त्यांना केलेला अर्ज हा त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय आणि त्यांना स्टे आणायला लावतोय.
आता इथं अ, काम चालू आहे रस्त्यामध्येच, अ, एक आर सी सी काम.
हां, नगरपालिकेचे लोक आलेले आहे, ते पेपर घेऊन नगरपालिकेत जात आहे आणि त्याच्यावर ॲक्शन घेत आहे.
पण आपल्या गा तुमच्या वस्तीच्या लोकांची काय भूमिका असणार याच्यामध्ये?
लोकांची भूमिका एव लोकांची भूमिका एवढीच की हे काम थांबवायला पाहिजेत आणि नगरपालिकेने एक रस्ता तरी आम्हाला द्यायला पाहिजेत.
काम बंद करणे आम्हाला.
आपलं नाव?
नगरसेवक आत्माराम पवार, माजी नगरसेवक.
कुछ नहीं है। सोसाइटी का अभी वर्कआउट काम चालू है कोटगिरे साहब का, उसमें मेरा कोई रोल नहीं है। मेरा मालिकी हक का प्लॉट था, तो ये लोग गुंडकशाही दंडकशाही करके वहाँ पे काम करके काम वाले को मार मार जोड़ करके ये काम बंद करा रहे। उसमें रोड सोसाइटी का और वो प्लॉट का कोई संबंध नहीं। वहाँ वो प्लॉट के अंदर कोई रोड नहीं, कहीं नहीं, महानगर पालिका के डी पी प्लान में भी रोड नहीं है।
नहीं, ऐसा वहाँ से महानगर पालिका का चालीस फीट का रोड गया हुआ है, वो लोगों का कहना था.
महानगर पालिका में कोई डी पी प्लान में चालीस फीट का रोड नहीं है.
अभी नए प्लान में आया क्या?
नहीं सर, कोई प्लान में नहीं आया. पुराने प्लान में था क्या नहीं था, पर नए प्लान में भी कोई नहीं है.
अभी अ, जो लेआउट डाले हुआ था आपने, वो कितने फीट का रोड है वो?
हाँ, सामने पंद्रह फीट का रोड है.
अच्छा.
वो शकील पाटिल सामने डाले हुआ रोड है पंद्रह फीट का पूरा.
हाँ.
उसमें से मैंने प्लॉट खरीदी करी थी.
अभी वो लोगों ने जो काम चल रहा, पुलिस स्टेशन में गए थे, काम रुका है उन्होंने, तो आपकी क्या भूमिका रही है इसमें अभी?
अभी हमने प्लॉट बेचा था, प्लॉट मालिक जिस प्लॉट का है उसको हम साथ दे रहे, भाई तेरे को प्लॉट खरीदी करके दिया हुआ, तेरे को जो जो पेपर लग रहे मेरे से वो लेके जा और काम कर.
वो लोगों का कहना है वैसे बीस फीट का रास्ता छोड़ो.
वो लोगों को बलजबरी अनधिकृत है ना, बलजबरी लूटमार करके बलजबरी प्लॉट लेना.
हम्म.
सामने सोसाइटी का जहाँ तक काम चालू है वहाँ तक उन्होंने उनका आ, सोसाइटी का रोड बनाया हुआ है.
अभी इस- इसमें
अब सोसाइटी उनको कुछ लिफ्ट कर सकती है तो आइडिया नहीं, पता नहीं मेरे को.
हम्म. अभी इसमें बीस का रास्ता क्या है फिर? अगर अगर ये वाद विवाद मिटाना है तो क्या करेंगे आप?
अभी सोसाइटी वो लोग अपन सब उनके क्या क्या मसला है, उनकी क्या भूमिका है, वो भूमिका भी रहेंगे.
आपने कौन से गट में तुम्हारी प्लॉटिंग थी?
गट नंबर वन पचास में.
क्या गारखेड़ा गएगा?
गारखेड़ा.
अच्छा, आपका नाम?
हाँ, प्रसाद जैन.
काही नागरिक स- समर्थनगरचे आपल्या ऑफिस समोर आले होते, त्यांनी आंदोलन केलं. अं, काय प्रकरण काय होतं नेमकं?
त्या प्रकरण आम्ही जो रोड सोडलेला आहे तो शेजाऱ्यांनी तिकडे कंटिन्यू करावा, तरी सुद्धा पर्यायी रस्ता आम्ही अलीकडून दिलेला आहे त्यांनी की बाबा त्या नाही, त्यांनी जर नाहीच म्हणला तर अलीकडे एक रोड दिला आहे शंभर शंभर फूट अलीकडूनच आहे. त्यांना जर तिथूनच पाहिजे असेल तर दुसऱ्याचं घर इल्ली लिगल घर तोडून इलिगलला कोण सपोर्ट करेल? आमचं काही इलिगल असेल तर ठीक होतं. आम्ही लिगली गरज नसताना त्या सोसायटीला रोड पाहिजे म्हणून तो दिलाय. पलीकडचा जर घर बांधायचा असेल तर ते म्हणजे ते घर बांधायला मग आम्ही अलीकडून पुन्हा एक रोड काढून दिला त्यांना शंभर फूट अलीकडूनच. तिथून जर त्यांना जायची इच्छा नसेल तर त्यांनी त्यांचं इलिगल घर पाडून तिथून रस्ता करून घ्यावा त्यांनी पुढं.
कारण सर, तुमच्या ऑफिसमध्ये त्यांनी जे आंदोलन केलं सकाळी, त्याच्यानंतर ते आम्ही दिशा त्यांना दाखवली तर ते वीस फुटाचा रस्ता जे आहे पण दहा फुटाचाच राहिलेला आहे. ते रस्ता अ, तिथं काम चालू होतं अवैध इलिगलपणे, त्याच्यावरून वाद झाला. पण ते तुमची एवढी मोठी सोसायटी लागून इलिगल जे कामं चालू आहे ते तर तुम्ही थांबवणार का?
इलिगल काम आम्ही कोण थांबवणार? ते कॉर्पोरेशन पाहिजे ना.
अच्छा.
इलिगल काम आमचा काय अधिकार आहे त्याला थांबवायचा?
बरं, या वस्तीसाठी तुम्ही रस्ता सोडलेला आहे का इथं?
सगळे हा आम्ही सगळे रोड रोड सोडले. बिल्डरनं रोड सुद्धा स्वतःच्या पैशातून तयार केले. आम्ही सगळ्या वस्त्यांना अप्रोच दिलेली आहे. आम्ही कोणताही रोड बंद केला नाही. आता ते पलीकडले जर त्यांना एखाद्याचा प्लॉट तिथे चालेल तो बंद करत झाला तर त्याला आमचं काही म्हणणं नाही. आणि हे जे इलिगल केले ना ते आता केले, चोरून जागा घेतलेली त्या जागेवर ते इलिगल बांधायले.
बरं, काही आंदोलक तुमचं जे काम चालू होतं ते थांबवण्याचा प्रयत्न करत होते मध्ये मध्ये.
त्यांना इले लिगली काय अधिकार नाही त्यांना. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस केस करू,
हम्म. बरं.
त्यांना काय अधिकार आहे?
याच्यामध्ये लो तुम्ही वस्तीला किती रस्ते सोडलेले या लेआउट तुमच्या?
जेवढे कॉर्पोरेशननं रस्ते मंजूर केले त्याप्रमाणे आम्ही सगळे रस्ते सोडले.
अच्छा, किती अंदाजे किती रस्ते?
सहा सात रस्ते आहेत, वीस वीस फुटाचे आहेत.
किती फिटाचे रस्ते सर? बरं, यामध्ये तुमच्या या कामामध्ये अडथळा काही आणला पुढाऱ्यांनी किंवा आंदोलकांनी तर तुमची काय भूमिका असणार पुढं?
पुन्हाही कसा आणून शकला अडथळा? आंदोलकाला त्यांना अनड्यू ॲडव्हान्टेज घ्यायचा असेल तर ते काही करणार, पण लिगली ते करता येणार ना. आम्ही पोलीस केस करू,
आज काम थांबलेलं आहे तुमचं, लेबर पळून गेले.
आमचं काम नाही ते. हां, आमच्या काम लेबरला धमकी दिल्यामुळे ते पळून गेले. आम्ही जाऊन पोलीस केस करू, आम्हाला प्रो प्रोटेक्शन पाहिजे.
हम्म.
आमचं लिगल आहे सगळं. आमचं काही जर चूक असेल तर ठीक आहे, आम्हाला शिक्षा. आम्ही जर सगळं लिगली करत असेल तर आम्हाला काय हे
बरं, या सर्व प्रकरणामध्ये मध्यस्थी होणार आहे का? या तुम्ही ते लोकांना बोलवणार आहे का ऑफिसला?
मीटिंग कॉल झालेला आहे का?
मीटिंग?
नाही नाही नाही, त्यांना काय बोलायचं असेल त्यांना सांगितलं मी ऑफिसला आहे, साडेतीन वाजल्यापासून इथं आहे, तुम्ही या.
अच्छा अच्छा, चर्चा करणार आहे तुम्ही.
हो,
चालेल. आपलं नाव सर?
मी प्राध्यापक वसंत गोविंदराव जाधव,
सोसायटीचं नाव?
निवृत्त, मोरेश्वर सहकारी गृहनिर्माण संस्था, सर्वे नंबर अठ्ठेचाळीस.
हे मागं थोडं. सॉरी.
माणसं समजदार असले की बरोबर मार्ग निघतो. माणसं
नाही नाही, आता हे प्रायव्हेट मध्ये आलं.
चला तिकडे चहावर घेऊ, चला. फेविक्विक आहे ते एक.
नागरिकांच्या पर याच्या अगोदर त्यांनी निवेदन आयुक्त साहेबांना दिलं, पण जे काम चालू आहे तुमच्याकडून काय त्याच्यावर कारवाई होणार आहे का, काय करणार आहे?
हे बघा, शनिवारीच आपल्याला तक्रार अर्ज प्राप्त झालेला आहे. आता त्यासाठीच आपण प्राथमिक तपासणीसाठी आलो होतो. आपण इथं स्थळ पाहणी केलेली आहे. त्यानुसार संबंधितांना आपण चोवीस तासात त्यांचं काय म्हणणं आहे आपण नोटीस दिलेली आहे, त्यांनी त्यांचे कागदपत्र सादर करावे. कागदपत्र सादर केल्यानंतर आपण बघू, त्याच्यावर निर्णय घेऊ. कागदपत्रांमध्ये काय काय आहे, ते काय काय पुरवतात, परमिशन आहे की नाही आहे की काय आहे, ते सगळं बघू. रोड असेल तर नगररचना विभागाचा अभिप्राय घेऊ, त्याच्यानंतर कारवाई करण्यात येईल.
कारण याच्या अगोदर जे लेआउट टाकलेले इलिगल प्लॉटिंग होते त्यावेळेस वीस बाय तीसचे प्लॉट, हा रस्ता त्याच्यामध्ये दाखवलेला पंधरा फुटाचा, पण आता सध्याला जागेवर दहा फु आठ फुटाचा रस्ता आहे. तर आपल्याकडून काय काय
हा मग तेच ना, आपण काय करू, नगररचना विभागाचा अभिप्राय घेऊ, किती मीटरचा रोज रस्ता आहे, काय आहे, मार्किंग देईल नगररचना विभाग, त्या मार्किंग नंतर पुढं कारवाई प्रस्तावित करू.
कारण जी बाजूला डेव्हलपमेंट चालू आहे बिल्डराचं, त्यांनी रस्ता सोडलेला आहे, पण हे अडथळा आल्यामुळं लोकांच्या वस्तीला जाण्यासाठी ते अडथळा होत आहे. तर आपल्याकडून काय अपेक्षा असणार आहे लोक?
नाही, आपण तक्रारीची दखल घेतलेली आहे, त्यासाठीच आपण शनिवारी तक्रार आली, आपण लगेच आता आलेलो आहे स्थळ पाहणीसाठी.
हां,
आता संबंधितांना नोटीस पण बजावण्यात आलेली आहे, तुम्ही बघितली पण आहे नोटीस. तर बघू संबंधित आज जे काय आहेत ते काय कागदपत्र सादर करतात, त्याच्या पुढे आपण कारवाई सुरू ठेवू.
आपलं नाव?
राहुल जाधव, सहाय्यक आयुक्त, महानगरपालिका संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.